नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Nitin Damodar Tormal, advance pesticide company प्रतिनिधी, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आपण मोरेगावला आलो आहोत. आपल्यासोबत आहेत मोरेगावचे शेतकरी. प्रथमतः त्यांचा परिचय जाणून घेऊ. तुमचं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव लक्ष्मण दत्तात्रय मगर, राहणार मोरेगाव. मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस दहा अकरा झिरो चार.
ओके. या हळदीचं नियोजन आपण ॲडव्हान्स कंपनीच्या मार्फत केलेलं आहे. अं, त्यांना C-BON आणि वीस पन्नास आपण सोडायला दिलं होतं सुरुवातीला आणि आता मॅट्रिक्स वगैरे सोडलेलं आहे त्यांनी. सिबॉनचे कसे रिझल्ट वाटले तुम्हाला?
C-BON एकदम जमीन म्हणजे अशी भुसभुशीत झाली, नरम झाली आणि वीस पन्नासनं फुटवे जास्त फुटले.
ओके. नरम झाली. जास्त निघले.
हां.
सिबॉनमुळे जमीन आपण बघू शकतो आणि वीस पन्नास सोडले, खूप जबरदस्त रिझल्ट आले. माती नरम होण्याचं काम सिबॉननं केलेलं आहे, अपटेक होण्यासाठी मदत झाली आणि वीस पन्नासनं फुटवे सुद्धा जबरदस्त निघले. खूप छान असे रिझल्ट मिळाले यांना. आणि आता मॅट्रिक्स मेटॅलेक्झिल पस्तीस टक्क्यात आपण हळदीला सोडायला दिले. कालच त्यांनी ड्रेसिंग केलेली. कंदसड कंदकूज साठी सर्व शेतकऱ्यांनी मॅट्रिक्स मेटॅलेक्झिल याचा वापर जरूर करावा. सोबत एक नेक्टिव्ह नावाचं कीटकनाशक घ्या, कारण जेणेकरून सुरमी अळीचं तिथं बंदोबस्त होईल. ह्या प्रोडक्ट कसे वाटले तुम्हाला? रिझल्ट कसे वाटले?
रिझल्ट एकदम नंबर एक वाटले. अगोदर C-BON सोडायच्या, वीस पन्नास सोडायच्या अगोदर फुटवे थोडे कमी होते.
कमी
हे सोडल्याच्या नंतर फुटवे एकदम भारी फुटले.
हां.
हां.
आणि यांनी फवारणीमधून एक्सेस आपलं मायक्रोन्यूट्रन घेतले, काजूचा स्प्रे सुद्धा केलेला आहे आणि टोझिक नावाचं बुरशीनाशक वापरलेलं आहे. खूप मस्त रिझल्ट मिळाले यांना. करपा वगैरे स्टॉप झालेला आहे. काजू घेतल्यामुळे पानाची जाडी वगैरे रुंदी वाढलेली आहे. आपण बघू शकतो. काजूने झाडावरचा ताण कमी होतो आणि खूप जबरदस्त रिझल्ट मिळतात. अधिक माहितीसाठी माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस दहा त्रेचाळीस सेहेचाळीस. आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.
तू गाडून टाक भीती.